कसे आहात मित्रांनो? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आता चिकन पार्टी करायला. मागही संबून संतून थंडी बी लई वाजती मरणाची. खाली बघून चला, नाही तर चिकन खायच्या आधी तोंड फोडून घेता, तर पुन्हा चिकन मला एकट्यालाच खावं लागेल. चुलीचं काय म्हणतो?
काय नाही म्हणत मी, करा नाही तर करू नका.
तुझं काय म्हणणं आहे?
आला एवढा लाकूड घेऊन आणि चुलच नाही.
हे बघा आता मित्रांनो, चूल चालली. आमची पहिली चूल होती, पण ती काय संभन वावर नांगारलं आणि इटा बी मोडून टाकल्या. कमतच केलं काय नाही, इटा ठेवायच्या ना.
चको थोडं पुढे गिरे.
होय.
हा.
नाही नाही, तू तर इटा ठेवायच्या ना, तो इटा का नांगरीले बाबा? इटा मोडून टाकली ट्रॅक्टर घालून. ए यार, एवढं लाकूड घालतीस होय?
चूल बारीक आहे पण.
चूल बारीक ही काय झाले? चूल बारीक आणि लाकूड मोठं.
अंगापेक्षा पोंगा मोठा.
हा, चूल मोठी पाहिजे, लाकूड बारीक पाहिजे.
ह्याला काय करायचे काका माहिती का?
काय करायची?
ह्याला थोडं डिव्हिजन आता लयच वाढलं की सभा द्यायचं असं.
काय करायची? माझ्याकडं नका आणू.
मित्रांनो, आता चूल बनवायचं नियोजन चालू आहे. आमची पहिली चूल होती, पण ती काय नांगरटीच्या टायमाला ट्रॅक्टर गेला त्या ह्याच्याहून इटाहून, इटांचा झाला बुगा.
येटावून गेला.
आता हा बघून बस ना, हे काम कर ना तू, बघ ना डोक्यात धरून बस, आम्ही त्या तोंडात जाळ घालू.
ह्याच्या बघून बसतोय वय, बघून बसतोय ह्याच्यावर. गेल्या बारचीने मला केलं तुम्ही असंच,
नाही, ह्यालाच बसा चुलीव.
हा
चिकन नाही दिलं, फक्त रसा खाल्लाय म्या गेल्या बारचीने.
कधी?
कडूचा दर बारची नाही असंच आहे.
आणि आता थोड्याच वेळात चूल पेटन.
बघ बघ कशाला मांडलंय तू, बास कर की.
तिघं पण टेन्शनमध्ये दिसतेत.
बघा लागल्यात.
आणि बघू ना तो घासायचं बरं का शंभू.
खालून आणलं
मी तो घासायचं.
हा मी कमन घासू, मी भाजी करणार आहे.
बघूला कुणाचंही सांबाचं घासणार कोण?
बघू रे कुणाचं बस कोण
सांबाच.
शेवट बघू ना मग तू आता बघूला तर कशाला बघू तू?
सांभाळ घासणार.
बघू ना कोण आहे ते चटणी वावरातूनच उचलायचं ना शेवट.
तसं होणारच आहे.
मग माझ्या वावरात पार्टीच करू नका.
तुझा काय संबंध आहे?
तुझं वावर आहे ही, आला का तुझ्या आजीचं वावर आहे ही.
आ
आजीने कष्ट करून घेतलं हे आयता मग ते वावरात पार्टी करू नका.
तुझ्या काय भेज ताजच आहे काय?
नाही, थांब थांब. हे म्हणलं होतं मला गेल्या बारचीने पार्टी नाही का केल्या.
काय म्हणतो
ओय, हाला आणलो करू.
काय
हे आला काय? तुझं काय म्हणणं आहे?
हा हा काय म्हणणं?
माझं म्हणणं आहे, माझं म्हणणं आहे, माझ्या वावरात पार्टी सगळं बंद करून टाकायचं,
मग आता काय करायला पाहिजे? ते खेळ उघड झालं.
हा होय, काय संबंध तुझा?
डायरेक्ट घरी चला. माझा समज तो कस काय मग माझ्या वावरात पार्टी केली आणि सारखा म्हणायचा पैसे येत पैसे येत म्हणायचा, त्या गेल्या पार्टीचे पैसे दिले नाही.
काय संबंध? तुझं वावर आहे वय. माझेच पैसे येत ना?
ते खेळ लागला काय?
कुणाचे पैसे मग?
यार जाऊ दे माती.
कुणाचे पैसे?
आणला काय?
हा पैसे
हाणलो काय? हाणलो का?
बघायची काय मग
हाणलो काय?
कुणाचे?
हाणलो का?
कधी त्या भांडायला काय झालं, त्याने माझ्या वावरात पार्टी करतो
बास भांडतो का मग ते सगळं? तू म्हणतो वावर आमचं आहे, तो वावर खायचं.
मग
अण्णांनी कष्ट करून घेतले तू. होय अण्णाने घेतले, पण तू
अण्णाने घेतलेलं ना माझ्या.
तुझ्याला
ठेवी का?
हा ठेवायला काय झालं?
तू ठेवी का? नाही तर तू परस्पर वावराचा काटा काढायचा. होय पार्टी चालू आहे आणि चिकन वापरा टाकले, तेल टाकायची विसरले, वरनं पाणी टाकीनात.
कोणतं
तुम्हाला म्हणलं होतं तांब्या आणा घरी येऊन पोरा हो.
नाही, तुझं सगळं ऐकलं पाहिजे बाबा.
संतो.
हो.
काय करतो?
जेवतो, येन जेवाय.
जेवायला होय?
हा.
ऐक ना.
काय?
हे सगळं झालं का?
हा.
तर भांडे तो धुवायचे.
भांडे नाही, मी तुला धुईन.
मला?
हा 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 वय काय, हा वय.
<laughs>
बर बर.
बर बर काय, म्या ह्याकडे 500 रुपये दिलेत, अजून मला रुपये नाही दिले ह्याने.
होय, 500 दिली होय.
ऐ.
हो.
कोणचे 500?
म्या दिलेले.
आ माझ्या वावराचंच एवढं झालंय तुमच्याकडे कर्ज.
म्या दिले. किती?
आ.
त्यांनी पार्टीसाठी पडीक वावर ठेवले.
तुझा वावरच नाही.
हे बघा, तुम्हाला दाखवतो.
नाही, 1000 रुपये पडीक
तुझं काय
हे बघा,
वावर ठेवलंय.
ताजमहाल आहे काय? निम्म तिकडे बी राहिलंय.
पैसे हिशोबाने नांगरट केली ट्रॅक्टरवाल्यांनी.
500 रुपयाचं डिझेल राहतोय दिवसभर, तासभर नांगरतो लोकांना.
होय, डिझेलला पैसे द्यायचा ना तू. ते म्हणतोय पैसे द्या, नाही ते चिकन कोणालाच खाऊन देणार नाही.
आणि ते पाणी त्यात टाक.
होय, पैसे द्यावाच लागते का आधी?
पैसे ही पळीने हालीत आहेत पैसे, आधी मला लागतात कॅश.
कॅश
आ.
कॅश.
कॅश
हा.
कॅश देऊ कॅश.
कॅश.
आमच्याकडे
हा,
कॅश देऊ.
कॅश नाही, आमच्याकडे रोख आहेत.
ऑनलाईन नाही जमत आपल्याकडं.
तू उठ,
ए,
ऑनलाईन
तू उठ.
आमच्याकडे कॅश नाही,
ओट मला.
आ.
आमच्याकडे रोख आहेत.
थांब लाकूड होतं ना तिथं एक.
त्याला उठव, त्याला घरी लाव.
<laughs> हिला अवघडच झालं बाबा.
त्याला उठवलो, त्याला उठव.
ओके, लाकूड आणलंय.
ए यार, ती फडकं चांगलं आहे का पण?
ना चांगले.
चांगल्याला काका.
हा?
फडक्याचं काय नाही झालं ते यार.
बघा नाही ते ती
ही लाल पडलं, ही टेन्शन मला लय आलंय.
फडकाने घाम पुसलेला असायचा, <laughs> भाजी खाल्ल्यावर सगळे पिशुद्ध पडायची.
अरे पाणी वर टाकून तेवढं काक्या, काकी एवढं पाणी टाकून दे.
टाक टाक, पाणी टाक ना तेवढं.
टाका पाणी टाका. हे बघा मित्रांनो, आमचं चिकन शेवता आल्यापासून नुसते लाकडच मोडीतोय बा.
पण तो अरुण, तो काहीच नाही केलं यात.
ना भाजी मी करणारी, भाजी मी करणारी.
आ. भाजी कर.
भाजी कशी करतो मी खरं सांग.
सर.
भाजी तो हातची भाजी खाल्ल्यावर खरोखर चांगली भाजी.
हा ना, मग तुम्ही माझ्याकडून पैसे नाही घ्यायला पाहिजेत.
भाजीत त्या मीठच नसतं, वरून घ्यावं लागतं मीठ.
मीठ नसतं?
हा, वरून मीठ घ्यावं लागतं.
कोणाच्या भाजीला मीठ नसतं? कोणाच्या?
ह्याच्या होय.
हा हा.
माझ्या भाजीला होय.
आयला तो लय चांगले का मग बायको सोडून गेल्यावर हातान खायच्या टायमाला.
कसं काय लग्न तर होते मग बघू का बायकोच, बायकोला.
सोडून नाही, हे करून घालीन तिला, पण देईन कोण?
आता आता <laughs> आता हाताने करून खातो कसं?
हा, बायकोला आपण करून घालू. हा,
आता हाताने करून खातो कसं?
आता पायाने करून खातोय.
<laughs>
होय, टेन्शन ना करा घेऊ. देवाने चोच दिली मला, चारा पण देईन देऊ.
तुझंच गळून गेले आमचे काका.
चोच गळाली, चारा नाही भेटला.
आ.
चारा नाही भेटला.
आहे चाराच नाही भेटला.
मला तर वाटतंय तूच गळाला, चोच नाही तूच गळाला मला असं वाटतंय.
मार भेटला पण चारा नाही भेटला. मग नाही लागा
होय संतोष,
हे तरी काय राहिलंय आता?
गळ.
आज उद्या आला येऊ.
संतोष ह्याला काय वाटतं, तुला काय वाटतं?
होय.
हा.
संत, तो काय म्हणणं?
तर तुझं एकच बंद आहे, तू घरी जावा.
तू घरी जा. हा, तू घरी जा.
बघोल्यामध्ये चिकनच नाही राहिलं मित्रांनो. चौघं पाच जण होतं तर कुणी माहिती बघून ते शिजलंय का, बघून ते शिजलंय का, आणि सगळं संपिलं. आता सगळे घरी भाकरी आणा गेलीत. माझ्या डोक्यात ते राहिलेले 2-4 पीस त्यांना उस्तर संपून टाकायची. भाकरी आणा गेली सगळी ती. हे बघा मित्रांनो, बोका पण आलाय आज मटण खायला आमचा. चल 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 चल. बोक्याला चिकन टाकून उपयोग नाही. बोका घरापासून 1 किलोमीटर लांब आलाय. घरी जाऊ तर ह्याची कुत्र्यांनी शिकार नाही करावा, मला ह्याची जास्त टेन्शन आहे.
पण बोका एवढा लांब आलाय नेमकं कशाला मला कळना. त्यांनी का घरी असताना शिकार नाही केली, त्याच्या मागणं उंदरण पाणी निघून जाते. आणि हे वाजलंय लांब आलाय, मटणाच्या वासाने तर नाही ना आलाय हो.
हे असल्याच वासा असतो.
<laughs> मटणाच्याच वासा असतो. हे बघा मित्रांनो, आता आमची भाजी झाली आणि आता ह्यात भात टाकायचा आहे. ह्या बघा आता घरी वडा आणलाय. आला का वडा आता खायचा म्हणल्यावर मग चिकन कवा खायचं?
आता वडाच खायची पाळी आली, चिकनचे पीस संपले.
असं आहे ना. हा तसं बी झालंय.
आमच्या घरच्यांनी मला दिल ते.
वड.
हा.
हा नाही म्हणले तुलाही काम करतो, तू वड खा.
<laughs> या दिवसभर दारेवर राहतो होय.
मी बी वडा खातो.
ए तू नको खाऊ.
नाही नाही खाऊन दे ना.
ए मला द्या की थोडा, मी तर खाल्लाच नाही का.
ए
घरच्यांनी मग विचारलं टेस्ट कसे.
सांगायचं चांगली होती.
अरुण वडा तर संपला का?
वडा संपला होई.
हा कोणी कोणी खाल्लं?
वडा होक्याने खाल्लाय, होक्याने खाल्ला वडा.
त्यांनी संतुनी मगात माये म्हण त्याच्या वाढणं चालते आणि परत मी माझा वडा त्याने खाल्ला का?
मी तिकडे बघितलं.
ए यार हे कुठं चालाय बघ घेऊन यार, ह्याला धरा.
चाललो घरी मी,
ए थांब ना, बघू दे ना.
ते यायचा खेळ हे कुठं चाललंय काय म्हण
घरी चाललोय म्हण.
काय घरी का आम्हाला खायचंय तीन.
खायचंय पैसे माझे,
हा
यायचा खेळ म्हणजे पैसा तू घेऊन चालला होय.
मग पैशासाठी जावं लागेल ना घेऊन मला.
अरे
नाही बघू, सकाळी देतो,
अरे खाल्ल्यावर येऊ बाबा.
सकाळ होय, सकाळ देतो म्हणतोय का अरुण?
सकाळी देतो. हा
सकाळ देतो, सकाळ देतो दीदी, सकाळ देतो.
हा देईन का पण?
देतो मग सकाळ.
हा देईन मी, देईन त्यांना दिल्यावर.
हा तो आहे का मधी?
हा हा हे काम करतो बघू ठेवून तू एकटा घरीच चलत.
हा दे बघूला
चलत मी काय खायचं मग?
हा बघू ठेव.
बघू नसतो देत मी तुला.
ते म्हण बघुल
बघू घेऊन निघाला मित्रांनो, अवघडच झाले आता पार्टीचं.
दे बघुल सोड चल.
होय अरुण, तो करशील काही पैशा सकाळ?
हा
हा
हा दे बघुल चल.
हा देईन. दिलं बुवा राजीनं बघूल. हे बघा आता आम्ही जेवाय बसलो मित्रांनो.
काहीतरी ती
शंभू संतोष भाजी कशी झाली?
हा चांगली झाली ना.
भाजी कशी झाली? कशी झाली भाजी कृष्ण?
चांगली झाली.
शंभू भाजी कशी झाली?
जर घेतो खाली
भाजी एक नंबर झाली आणि माझ्या वाट्याला नाही का रसाच येतो, बारमाही रसा येतो.
कस काय?
ते ते ताटात ताटात दाखवा ना.
हे बघा शंभू किती खोटं बोलते बघा.
काय ताटात बरं चुरल्याला ही.
पातल्यात पीस तसेच आहेत आणि ते म्हणतोय माझ्या वाट्याला रस येतो. आता ह्याला घ्यायचंच कळत नाही, आम्ही काय करणार? हे डोळं झाकून बसतो घ्यायच्या टायमाला.
जा खांदी
सुदीव आहेस का?
मी आहे देऊ पण ही खात नाही भामट.
जा खांदी ती
कमी खाजा रे. बघा मित्रांनो चिकन संपलं, रशी संपली.
इकडं पळी पळी.
आणि हे पळी <laughs> आता रशी संपली, आता रशी नाही, चेहऱ्यावर खुशी नाही.
हा हा.
घ्या भात.
टाकी इथं भात चल.
साखरे आणला का रे भाताला?
हा साखऱ्या तुला तू
साखरे
मग आता रशीच नाही म्हणलं काय करतो
साखऱ्या याला वाण टाक काका.
साखरेने भात खातो काय?
मग? आता काय करतो नाहीच राहिल्यावर.
बस.
रशी संपली मित्रांनो. आता पार्टी करून चालूत आम्ही घरी. तर thank you मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.